लोकांचा सर्वांगीण विकास केवळ भाजपाकडूनच शक्य, हिना गावितांना विजयी करा, आमदार अमरीशभाई पटेल यांचे आवाहन. लोकांचा विकास कसा करता येईल शक्यतो याचे नियोजन करण्याची आणि अंमलबजावणीची क्षमता केवळ भारतीय जनता पक्षातच आहे आणि राज्यात भारतीय जनता पक्षाचे सरकार असल्यास विकासाला दुप्पट चालना मिळू शकेल. माझ्यासह खासदार डॉक्टर हिना गावित, आदिवासी विकास मंत्री विजय कुमार गावित, आमदार काशीराम पावरा यांनी शिरपूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत, ते कायमस्वरूपी राहावीत. समाजाच्या अखेरच्या घटकापर्यंत फायदा पोहोचवायचा असेल तर भाजपाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी वीस एप्रिल रोजी सुळे येथे आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते.